तर अशा टम्म फुगलेल्या, बराच वेळ अशा फुललेल्या राहिलेल्या, तेल कमी ओढणाऱ्या पुऱ्या आपण कशा बनवायच्या तर ते आता आपण पाहूया. तर मी इथं घेतलेला आहे पालक, हिंग, मीठ, लाल मिरची पावडर, जिरे, धना जिरा पावडर, कोथिंबीर, मिरच्या, लसूण आणि अद्रक हे सर्व इंग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहेत प्युरी करायला. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये. इथे मी पालक धुवून घेते. पालक धुवून झाल्यानंतर पाणी चेंज करून परत एकदा पाण्यामध्ये पालक टाकायचा आणि वरून मीठ टाकून थोडा वेळ त्याला एक 5-1 मिनटं आपण त्याला तसंच सोडून द्यायचं, म्हणजे त्याच्यावर जे जंतू असतात छोटे छोटे ते खाली तळाला जाऊन बसतात आणि पालकवर न दिसण्यासारखे छोटे छोटे किडे असतातच. त्याच्यामुळे ही एक लक्षात ठेवायचं की पालक धुताना केव्हाही मिठातच धुवायचा. इथे मी कट करून घेते आणि हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी छोटे छोटे ट्रिक सांगेन तुम्हाला, तर त्या तुम्ही लक्षात ठेवा. आता हा पालक मी शिजायला टाकला आहे तर हा काळा पण पडतो, त्याच्यामुळे आपल्याला हा 50% शिजवायचा आहे. 50%ही नाही, त्याच्यापेक्षाही कमी शिजवायचा आहे. आणि इथे मी त्याच्यावर गार पाणी टाकलेलं आहे कारण त्याचा कलर मेंटेन राहण्यासाठी. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, जिरे, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून आपल्याला ह्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि पेस्ट एकदम बारीक करायची आहे कारण पुऱ्या फुटल्या नाही पाहिजेत आपल्या. तर इथे ही प्युरी झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून आपण पीठ मळायला घेऊया. तर पिठाची पण मी तुम्हाला ट्रिक सांगते की पुऱ्या माझ्या फुललेल्या कशा राहतात इतका वेळ. तर इथे मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.75 वाटी मी रवा घेतलेला आहे आणि 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर हे प्रमाण तुम्ही अचूक घ्या, याच्याने पुऱ्या तेलकट पण होत नाहीत आणि पुऱ्या पण फुललेल्या राहतात. याच्यानंतर इथं मी ओवा घेतलेला आहे. ओवा याच्यासाठी की आपण तेलकट खातो, ॲसिडिटी होते मुलांना, त्याच्यामुळे मग मी ओवा टाकलेला आहे आणि मीठ घेतलं आहे, धनाजिरा पावडर, इथे मिरची पावडर टाकून घेऊया आपण, थोडंसं हिंग टाकूया. नंतर आपल्याला याच्यावर तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकून हे सर्व मसाले आणि पीठ एकजीव होतील असे छान मळून घ्यायचे अगोदर हाताने. त्याच्यानंतर आपण इथे पालक प्युरी टाकली आहे आणि आता ह्याचा एक छान गोळा करायचा आणि हे पीठ थोडंसं घट्ट मळायचं. आपलं रोजचं चपातीच्या पिठासारखं हे पातळ नाही मळायचं. छान असा मी इथं पिठाचा एक गोळा करून घेतलेला आहे. आता हाताला तेल लावून ह्याला थोडंसं सॉफ्ट करून ह्याला झाकून आपण एक 5-10 मिनटं ठेवायचं, रेस्ट करू द्यायचं.
इथे मी बटाट्याची भाजी करायला घेते आहे. तर खूप कमी इंग्रेडियंट्स आहेत, बघताय तुम्ही. आता कढईमध्ये तेल घेऊया, जिरे टाकायचे, याच्यात मोहरी नाही टाकायची ह्या भाजीला. जिरे टाकल्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि हिंग हे टाकल्यानंतर लगेच कांदा टाकायचा, नाही तर हिंग जळतं. आणि इथे मी गॅस बारीक ठेवला, त्याच्यामुळे काहीही जळलेलं नव्हतं. त्याच्यानंतर थोडासा सॉफ्ट झाला कांदा की लगेच आपल्याला टोमॅटो आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण हळद, मिरची पावडर, थोडंसं हिंग आणि धना जिरा पावडर टाकायची आहे, कोथिंबीर आणि बटाटे टाकून हे छान मॅश करून घ्यायचं. आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकायचं, जशी तुम्हाला भाजी हवी आहे तशी. आणि एक उकळी काढायला ठेवायची. तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊयात. तोपर्यंत भाजीला उकळी मारते. हा गोळा छान असा सॉफ्ट झालेला आहे. त्याला थोडंसं अजून मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करायचे. मला आता पार्सल द्यायचं होतं, त्याच्यामुळं मग मी याचे थोडेसे सेप दिला मी झाकणाने पुऱ्यांना, नाहीतर आपण अदरवाईज असंच करते मी घरामध्ये. अशा पुऱ्या लाटल्या की मी डायरेक्ट तळते, पण थोडंसं बाहेर द्यायचं असल्यामुळे मी थोडंसं सेप दिला त्याला झाकणाने. इथे बघू शकताय पीठ पण लावायचं नाही आहे, कारण पीठ लावलं पुऱ्यांना की तेल खराब होतं आणि ही पुरी कुठेही चिटकत नाही आहे. पीठ खूप सॉफ्ट आणि खूप छान झालेलं आहे. पीठ छान मळलं की पीठ खाली चिटकत नाही आपण पुऱ्या करताना. थोडंसं तेल लावलेलं आहे मी, तेल पण खूप कमी लावले, जास्त नाही लावलेलं आहे. पीठ खूप छान मळून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे पुऱ्या छान होतात. तर इथे मी सगळ्या पुऱ्या करून घेते. आणि आता तळायची पण ट्रिक सांगते की पुऱ्या फुगतात कशा, कुणाकुणाच्या पुऱ्या फुगत नाहीत. तर पुऱ्या छान फुगवण्यासाठी अगोदर आपण तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं, जास्त कडक करायचं तेल, आणि मग गॅस बारीक करून मग त्याच्यात पुरी सोडायची. तर पुरी अशी फुल फुगते आणि बराच वेळ ती फुललेली पण राहते तशीच. फक्त थोडंसं पटपट आपल्याला पलटावं लागतं, कारण हाय फ्लेमवर आपण तेल तापवून घेतलेलं असतं. तर इथे बघू शकताय तुम्ही, मी तुम्हाला पहिली पुरी पण दाखवेन त्याच्यामध्ये. आणि त्या लास्टमध्ये बटाट्याच्या भाजीमध्ये आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता ही भाजी पण तयार आहे, पुऱ्या पण तयार आहेत. आणि आता नवरात्री चालू होती आहे, तर सर्वांच्या घरामध्ये उपास असतात, मग मुलांसाठी काय करायचं, तर त्यासाठी मग ही मी अशी छानशी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्ही पुऱ्या पण बघू शकता किती छान फुललेल्या आहेत.
इथे छान असं मी प्लेट केली, मुलांना खायला दिली. आणि तुम्हाला मी दाखवते पुढे की पुरी मी सगळ्या पुऱ्या तळून झाल्यानंतर पण शेवटची पहिली पुरी मी तळली होती ती पुरी शेवटपर्यंत तशीच फुललेली होती. तर तुम्ही इथे बघू शकताय. आणि गार झाल्यात पुऱ्या तरी पण त्या फुललेल्याच आहेत, सॉफ्ट नाही झालेल्या आहेत. तर याची ही एकच ट्रिक आहे की याच्यामध्ये रवा आणि मैदा मिक्स केल्यामुळे ह्या अशा राहतात. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा पहिलीवाली ही पुरी होती तर ह्या पुऱ्या सगळ्या अशा फुललेल्याच राहिल्यात, लवकर सॉफ्ट होत नाहीत. म्हणजे आपण जेवण वाढून घेईपर्यंत पुऱ्या छान अशा फुललेल्या राहतात. आणि चवीला पण खूप छान झाल्या होत्या, अप्रतिम झाल्या होत्या, सर्वांना आवडल्या आणि सॉफ्ट पण झालेल्या होत्या. असं नाही आहे की ह्या फुलल्यात म्हटल्यानंतर कडक झालेल्या आहेत, तर ह्या सॉफ्ट पण झालेल्या आहेत. तर यातल्या सगळ्या ट्रिक तुम्ही फॉलो करा आणि अशा प्रकारे एकदा पुरी बनवून बघा. आवडलाच व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. So thank you for watching.